बाबा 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 मी लई दुःखी आहे बाबा. बाबा बाबा आई अलख अलख अलख.
अलख निरंजन.
तुम्ही कोण बाबा?
मला नाही ओळखलं? कुणाचं लग्न जमत नसेल तर मी स्वतः जातीनं लक्ष घालून त्याचं लग्न लावतो.
बाबा बाबा
एवढी थोर माझी कोण?
बाबा तुमचं पाय बी नाही सोडला बाबा.
अरे पाय पकड पण लुंगी पकडू नको.
बाबा बाबा
कोण आहे?
लुंगी खाली यायची व.
बरं झालं तुम्ही आलात बाबा.
ए, सोड. ए, ही जरा एक मिनिट
देवाने माझं ऐकलं बाबा. तुमचं पाय नाही सोडणार बाबा.
असू दे, सोड.
अरे चिमणी चिमणी, अरे अरे माईला.
करला आल्या इकडे काय करतोय?
ते आपलं सकाळपासून लाल्या दिसेना कुठं. काय करतोय रे तो?
लाल्या हे तिकडे डोंगरात फिरत होत, काय तर शोधत होत वाटत ते.
हा <laughs> येडच आहे ते. तुला म्हणून सांगतो.
हा
ए लाल्या काका इकडे ये.
अरे बेवड्या, निदान दादा तरी म्हण की.
लगा तुमची काम करा ते करा आणि वरनं तुमचंच बोलणं ऐकून घ्या होय.
माझं काम.
ठीक आहे, काळ्या चिमणीचं पक्के.
अरे वा,
थांब, तुला आता शापच टाकतो, थांब.
ते नंतर दे, चाबीत नंतर दे. आणि हे बघ, काळ्या चिमणीचं पंख आणलंय.
हा ते नीट आहे ना, कोंबडीचा वाटतोय.
हा मग, हा चिमणीच आहे.
होय बरं, हे कुठं गावलं?
तुला काय करायचे, तू आधी ह्याच्या मंत्र मारणार.
मंत्र वय मारतो मारतो.
हा
जर झालाय मंत्र, झालाय मंत्र म्हणून लगेच.
हा बाबा.
ए बाबा, हा काय दिलं त्याला लाल्याला? हा काय दिलं त्याला लाल्याला? हा हा काय दिलं?
लाल्याला काय ना प्रेमाचा मंत्र दिला, त्यानं मागितला मी दिला.
प्रेमाचं म्हणतो.
हो
मग मी बघा काय करेन, गावात सांगेन तू भोंदू बाबास म्हणून, मग करतील लोक तुझं काय करायचंय ते.
काय करणार आहे? <laughs>
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 Gavakadchya Karamati.